आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी आज सकाळी भूतानमध्ये दाखल झाले. भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोबगे यांनी मोदी यांचं विमानतळावर स्वागत केलं. अनेक शतकांपासून भारत आणि भूतानमधले सांस्कृतिक, राजकीय संबंध अतिशय चांगले असून भविष्यातही ते वृद्धिंगत होतील असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थिंपू इथं आयोजित कार्यक्रमात व्यक्त केला. भूतानसाठी, भूतानच्या राजघराण्यासाठी आणि जागतिक शांततेवर विश्वास ठेवणाऱ्या सर्वांसाठी आजचा दिवस महत्त्वाचा असल्याचं मोदी यांनी यावेळी सांगितलं. भूतानचे राजे जिग्मे खेसर नामग्याल वांगचुक यांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. भारत आणि भूतान यांनी संयुक्तपणे विकसित केलेल्या 1020 मेगावॅट क्षमतेच्या पुनात्सांग छू 2 या जलविद्युत प्रकल्पाचं उद्घाटन मोदी यांच्या हस्ते होणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यासाठीचं मतदान आज होत आहे. सकाळी 11 वाजेपर्यंत 31.38% मतदानाची नोंद झाली. या टप्प्यात 122 मतदारसंघांसाठी मतदान होत असून 1302 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दोन्ही टप्प्याची मतमोजणी येत्या 14 तारखेला होणार आहे. केंद्रीय ग्रामीण विकास, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज आंध्र प्रदेशातल्या गुंटूर जिल्ह्यात वेंगड्यापालम तलावाचं लोकार्पण केलं. सुमारे 21 एकरावर विस्तारलेल्या या तलावाची पुनर्बांधणी करण्यात आली असून त्यासाठी 1 कोटी 20 लाख रुपये इतका खर्च करण्यात आला आहे. या पुनरुज्जीवनामुळे भूजल पातळी सुधारायला, मातीची सुपीकता वाढायला आणि मदत होणार असून ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, असं चव्हाण यावेळी म्हणाले. दहशतवाद्यांना शस्त्रास्त्रासाठी निधी पुरवण्याविरोधात शून्य सहिष्णुता धोरण अवलंबवावं अशी विनंती भारतानं संयुक्त राष्ट्रांना केली आहे. भारत गेली अनेक दशकं दहशतवादाशी लढत असल्याचं भारताचे संयुक्त राष्ट्रसंघातले स्थायी प्रतिनिधी राजदूत पर्वतनेनी हरीश म्हणाले. गैरराज्यसंस्था गटांना आणि दहशतवादी संघटनांना शस्त्र पुरवठा होणं हा जागतिक धोका असून याचा सामना एकत्रितपणे केला पाहिजे, असं ते म्हणाले. इजिप्तमध्ये कैरो इथं सुरू असलेल्या ISSF जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात सम्राट राणा याने काल सुवर्णपदक जिंकलं. त्याने 243.7 गुणांची कमाई केली. एअर पिस्तूल गटात वैयक्तिक जागतिक विजेतेपद मिळवणारा तो पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. याच स्पर्धेत वरुण तोमरला कांस्य पदक मिळालं आहे. या दोन्ही नेमबाजांनी पात्रता फेरीत प्रत्येकी 586 गुणांची कमाई केली आहे. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.